नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Safar atma se paramatma या तुमच्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपल्याकडे आहे हे पुस्तक हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हे पुस्तक म्हणजे थोडक्यात हरिपाठ आहे. हरिपाठातील प्रत्येक श्लोक या पुस्तकामध्ये आपल्याला त्याचे ट्रान्सलेशन करून मिळते, म्हणजे थोडक्यात स्पष्टीकरण दिलेले आहे. तर मित्रांनो, हरिपाठ हे पुस्तक म्हणजेच ज्ञानेश्वरी म्हणजेच भावार्थ दीपिका जी ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिली याचंच एक संकुचित रूप आहे. आणि याच संकुचित रूपाचा म्हणजेच हरिपाठाचा थोडक्यात भावार्थ या हरिमुखे म्हणा पुस्तकामध्ये लिहिलेला आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत माननीय सद्गुरू वामनराव Pai. तर मित्रांनो, आज आपण हरिपाठात समजून घेणार आहोत. जर या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रतिसाद मिळाला तर यापुढेही आपण ही सिरीज कंटिन्यू ठेवणार आहोत. मित्रांनो, ज्ञानाचा संदेश हरिपाठ अभंग पहिला. देवचिये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगो करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवां घरी. मित्रांनो, हा हरिपाठातील पहिला अभंग आहे आणि याचा थोडक्यात भावार्थ असा की देवाच्या दारात उभे राहून ज्याने मुखात सतत हरिनाम म्हटले, संसारात राहून नाम उच्चाराने जिभेला वेग दिला. म्हणजेच ज्ञानेश्वर महाराज सांगतात की प्रत्येकाने आपल्या तोंडाला म्हणजे जिभेला ज्ञानेश्वरांच्या सांगण्यानुसार हरिनामाचा वेग दिला पाहिजे. सतत हरिनामाचे नामस्मरण केले पाहिजे. देवाच्या दारात उभा राहून जो सतत हरिनाम म्हणेल त्याला जवळपास या जगातील चारी मुक्ती साध्य होतील, अनगिनत पुण्याची प्राप्ती होईल. वेदशास्त्री ही उभे राहून त्याला आशीर्वाद देऊ लागतील. आणि द्वारकेचा राणाच म्हणजेच भगवान श्रीकृष्ण ज्याप्रमाणे पांडवांच्या घरचा झाला त्याप्रमाणेच हा परमात्मा तुमच्याही घरचा होईल आणि सदैव तो तुमच्या घरी वास करेल. यासाठी आपल्याला करायचं काहीच नाहीये, फक्त आपल्या मुखात सतत हरिनाम ठेवायचा आहे. याच, अ, याच अभंगाचा थोडक्यात स्पष्टीकरण सांगायचं झालं तर ज्याप्रमाणे, अ, भगवद्गीतेचा अठरावा अध्याय आहे मित्रांनो, तो अठरावा अध्याय म्हणजे पूर्ण भगवद्गीतेचा सार सांगतो. त्याचप्रमाणे हरिपाठाचा किंवा ज्ञानेश्वरीचा पूर्ण सार सांगणारा अभंग कोणता असेल तर तो हा आहे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. म्हणजे मुखात सदैव हरिनाम ठेवा, तुमचे पुण्य एवढे अगणित होईल की त्याची गणना कोणीच करू शकणार नाही. मित्रांनो, सर्वसाधारणपणे देव हा शब्द सर्वांच्याच परिचयाचा आहे, परंतु देव म्हणजे काय हे विचारले असता फारशा लोकांना ते नक्की माहीत नसते. जर कोणाला आपण विचारलेच की देव म्हणजे काय, तर सर्वांना वाटते देव म्हणजे निसर्ग किंवा एक शक्ती आहे. पण मित्रांनो, या पलीकडे सामान्य माणसांना काहीच माहीत नसते. पण ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठानुसार देव म्हणजे काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो.
देव म्हणजे निसर्ग नाही किंवा कोणती शक्ती नाही. देव हा स्वतः निसर्गाला आदेश देणार आहे. देवाची जी कल्पना आहे त्याला सत्यात उतरवण्याचं काम हे निसर्गाचं असतं. म्हणजे देव जशी कल्पना करेल त्याप्रमाणे निसर्ग वागत असतो. ज्याप्रमाणे घड्याळ आणि घड्याळ बनवणारा यांच्यात फरक असतो, त्याचप्रमाणे देव आणि निसर्ग यांच्यात फरक आहे. आता आपण जाणून घेऊया की देव ही शक्ती आहे का? तर त्याप्रमाणेच नुसती शक्ती म्हणजे ईश्वर नाही. जसं वाफेची शक्ती, विजेची शक्ती, अणुची शक्ती या सर्व शक्त्या जड शक्त्या आहेत. पण या उलट ईश्वरी शक्ती ही ज्ञानघन आहे. म्हणूनच देव म्हणजे शक्ती ही नाही, तर देव म्हणजे एक ऐश्वर्य आहे ज्यासाठी शक्ती काम करत असते. तर मित्रांनो, आपण थोडक्यात देव म्हणजे काय हे पाहून घेण्याचा प्रयत्न करूया. देवाचे तीन स्वरूप आहेत. पहिलं म्हणजे निर्गुण, दुसरं म्हणजे सगुण, तिसरं म्हणजे साकार. देवाचे तिन्ही रूप हे परमात्म्याचीच आहेत, परंतु परब्रह्माचं एक स्वरूप आहे ते म्हणजे निर्गुण. जर या देवाचं स्वरूप निर्गुण आहे तर या निर्गुण स्वरूपाची निर्गुण स्वरूपाची आपण पूजा करूच शकत नाही, कारण निर्गुण स्वरूपाला गवसणी घालणे आपल्यासारख्या मानवी देह धारण केलेल्या असलेल्या जीवाला जवळपास अशक्य आहे. कारण ज्याचा कोणता आकार नाही, ज्याचा कोणता रंग नाही, ज्याचा कोणता गंध नाही, जो दिसतच नाही, अशा देवाची पूजा आपण कोणत्या प्रकारे करेल? त्यामुळेच ज्ञानेश्वर महाराज आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगत असतात की वेळोवेळी पृथ्वीवरती ईश्वराने स्वतःच्या भक्तांच्या कल्याणासाठी, दुर्जनांच्या संहारासाठी, सगुणांच्या कल्याणासाठी किंवा भक्तांचा उद्धार करण्यासाठी वेळोवेळी पृथ्वीवरती ईश्वराने अवतार घेतलेले आहेत. आणि ईश्वराने अवतार घेतले असल्यानंतर ईश्वराचे जे नाव आहे त्याला आपण नाम म्हणतो आणि या नावाचा सतत जाप करणे हे एकमेव ईश्वरापर्यंत पोहोचण्याचे साधन आहे मित्रांनो, म्हणजेच हरिनाम. कारण कोणीतरी म्हटलं आहे कलियुग मात्र नाम आधारे, म्हणजे हे कलियुग फक्त नावाच्या आधारावरती टिकलेलं आहे. आणि कलियुगात कोणता देव असेल तर तो पंढरपूरचा पांडुरंग आहे, म्हणजेच त्याला आपण हरी म्हणतो. जो आपल्या सर्व दुःखांना हरतो त्याला आपण हरी म्हणतो. तर कलियुगात आपल्याला जे काही दुःख आहे ते सर्व हरण्याची शक्ती ही फक्त आणि फक्त हरीकडे आहे. हरी म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग किंवा श्रीकृष्ण. तर मित्रांनो, हरिमुखे म्हणा म्हणजेच आपल्या जिभेला हरिमुखे म्हणत म्हणत इतकी सवय लावा की सतत आपल्या मुखातून हरी हाच शब्द गेला पाहिजे. यानंतर ज्ञानेश्वर महाराज आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात की संपूर्ण जगात हरी आहे या संदर्भात आपण जगले पाहिजे, म्हणजे असे मानून आपण जगले पाहिजे. म्हणजे मी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, तोंडात सतत माझ्या हरिनाम आहे पण माझे आचरण त्यासारखे नाही, तर मला कधीच देवाची उन्नती किंवा देवाची प्राप्ती होऊ शकत नाही. त्यासाठी मला पृथ्वीवरती जेवढ्या वस्तू दिसतात, जेवढ्या काही गोष्टी दिसतात, कणाकणात मला हरीलाच बघायचं आहे. असं इमॅजिन करून चालायचं, असं कल्पना करून चालायचं आहे की पूर्ण जग हरीने व्याप्त आहे आणि त्यानंतर मला हरिनामाचा जप करायचा आहे. हरी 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 किंवा रामकृष्ण हरी. श्वास आत घेताना राम म्हणा, बाहेर सोडताना कृष्ण हरी म्हणा, किंवा श्वास आत घेताना रामकृष्ण म्हणा, बाहेर सोडताना हरी म्हणा. या प्रकारे जर नाम उच्चार आपण केला, या प्रकारे जर नामस्मरण केलं तर लवकरात लवकर आपल्याला ईश्वराच्या सगुण आणि साकार रूपाची प्राप्ती होईल. आणि ईश्वराचे सगुण आणि साकार रूप म्हणजे कलियुगातला पांडुरंग आहे मित्रांनो. तर मित्रांनो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद. या व्हिडिओला जर जास्तीत जास्त प्रतिसाद मिळाला तर यापुढेही आपण हरिपाठ आणि सद्गुरू वामनराव Pai यांची सिरीज अशीच चालू ठेवणार आहे. तरी मित्रांनो व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.